अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज भागवत एकादशी. जशी मोठी एकादशीला जसं महत्व आहे तसंच ह्या एकादशीला खूप महत्व आहे. आज जर कोणी एकादशीचा उपवास केला त्यांना हजार एकादशी केल्याचं पुण्य लाभतं. सोपं नाहीये. आपल्या स्कंद पुराण असेल, पद्मपुराण असेल, त्याच्यामध्ये वर्णन आहे. एकादशी खूप जण पंधरा दिवसाची एकादशी करत असतात. भागवत एकादशी असेल, मोठी एकादशी असेल, आषाढी एकादशी असेल. मग आज कोणती सेवा करायची? आज तुम्ही संक्षिप्त भागवत वाचू शकता. संक्षिप्त भागवत वाचू शकता, त्याच्यासोबत व्यंकटेश स्तोत्र असेल ते वाचू शकता. आज जवळच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जावं, तिथे शेंगदाणे असेल, साखर असेल ते ठेवावी. आज जर ज्या महिलेने आज जर संक्षिप्त भागवत जर वाचलं एकादशीच्या दिवशी, त्यांना सासरांचे पितर असेल किंवा माहेरचं पित्र असेल, दोन्ही पितरांचे जे दोष आहे ते कमी करण्याची ताकद संक्षिप्त भागवत मध्ये आहे. संक्षिप्त भागवत आज प्रत्येकाने वाचावं, त्याचं खूप महत्व आहे आज. किंवा पांडुरंगाचा मंत्र आहे श्री वत्सम धारे वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. आपण जेव्हा पंढरपूरला जातो तर पांडुरंगाच्या छातीवर हा मंत्र आहे बघा, श्री वत्सम धारे वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. या मंत्राचा जरी आपण आज जप करायला पाहिजे. एकादशीचं खूप महत्व आहे बघा. खूप जण एकादशी करत नाही, पण आज जे व्यक्ती एकादशीचा उपवास करतील ते व्यक्ती सरळ विष्णू लोकामध्ये जाणार आहे बघा. म्हणून एकादशीचं खूप महत्व आहे. विष्णू लोकामध्ये जातील म्हणजे आज जे एकादशीचा उपवास करणार आहे ना त्यांना हजार एकादशी केल्याचं पुण्य लाभतं. नुसतं उपवास केला म्हणजे झालं का, फक्त फराळ करायचं झालं, तसं नाही. आपण एकादशीच्या दिवशी आपल्याकडून सेवा झाली पाहिजे. संक्षिप्त भागवत वाचा, विष्णू सहस्त्रनाम वाचा, हे जे जेवढं वाचलं किंवा नाही जमलं तर विठ्ठलाचं नामस्मरण करा. आज भगवान विष्णूंचं नामस्मरण जो व्यक्ती करेल तो विष्णू लोकामध्ये जाईल, असं स्कंद पुराण पद्मपुराणामध्ये वर्णन आहे. म्हणून मग आपण काल रात्री व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान घेतलं बघा. एकादशी लागली बारा वाजेनंतर आपण एक घंट्यामध्ये एकावन्न वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचन करून घेतलं. आज पण दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल जेव्हा जमेल तेव्हा आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल ते वाचायला पाहिजे, त्याचं खूप महत्व आहे. अशा पद्धतीने प्रत्येकाने आज साधी सोपी करायचं. आज दिवसभरचा उपवास असतो, दिवसभर उपवास करावा, रात्री पण उपवास असतो. उपवास हा द्वादशीला सुटतो उद्या. मग द्वादशीला उपवास सोडताना काय करायचं? आपल्या घरामध्ये कुलदेवता आहे, कुलदेवता असेल, कुलदेवता असेल, त्यांना नैवेद्य करायचा, वरण भात भाजी पोळी. आणि एकादशीचा उपवास ज्यांनी केला त्यांनी द्वादशीला ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यायचं आणि आपला जो द्वादशीचा उपवास आहे तो उद्या प्रत्येकाने सोडावा. असं साधं आणि सोपं सेवा प्रत्येकाने करावी. झालेली सेवा मी बालाजी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.